नमस्कार मंडळी, सगळ्यांचं आहे स्वागत. तुमच्यासाठी घेऊन आलो आहे मी कोकणी धुमधडाका. तर अखेर तो आज दिवस आला आहे आणि आज आपण चाललो आहे गणपतीला गावी. आणि मुंबईवरून गावाला जायलासाठी आपण केले ST महामंडळाची गाडी, म्हणजे ST, आणि त्याची आपण व्ही ब्लॉगिंग आज करणार आहोत. आपली पॅकिंग आणि झाली आहे आणि आपण आता थोड्या वेळात निघणार आहोत. माझी तरी एकच बॅग आहे, छोटीशी छोटी घेतली आहे मी, पण पप्पांची आपल्या 2 बॅग आहेत. तर पप्पांनी काल स्टेशनला जाऊन काय काय घेतलं नाही ढीगभर, तर बघूया आता गावात जाऊन काय काय काढतायत त्या. तर आता <laughs> वजा ते भरपूर आहे. आणि आमच्या दीदी आम्हाला गावात येत नाही, पण आम्ही आणि पप्पा आणि वरती दादा, वहिनी आणि काकी आणि आपला छोटा गट्टू आहे आणि त्यांच्या 4 बॅग आहेत आणि आपल्या 3, म्हणजे एकूण 7 बॅगा घेऊन आता जायचं आहे आपल्याला आपल्या बसस्टँडला. आपण आता निघालो आहे, तर रिक्षा आता भेटते का बघू, बाहेर जाऊन बघूया, बाहेर जाऊन रिक्षा भेटते. चला तर बघूया रिक्षा भेटते का बाहेर जाऊन. आपण आता रिक्षा आणायला जातो आहे, बघूया रिक्षा भेटते का बाहेर जाऊन. तर आता मी रिक्षा स्टँडवर आलो आहे आणि परत आता परत रिक्षा ऐकून परत पाठी जायचं आहे आपल्याला. आता पाठी थांबले सगळे, आता चालूया जाऊया पाठी, हो रिक्षा भेटते काय. चला रिक्षा भेटले, चाललोय आपण, चाललोय घरी बिल्डिंग पोहोचलो रेल्वे स्टेशन.
इकडे गाड्या पार्किंग केलेल्या आहेत.
आता आलो आहे डेपोला. <laughs> चलो.
आता आम्ही पोहोचलोय डायरेक्ट बस स्टँडला आणि आता सगळे एक एक येत आहे. आणि हा आलाय मी आला मुरुस हा आलाय,
इथून एंट्री
हा मामू आहे आपला आणि हा बुवांचा लाडका राजन शेंगाळे आलेला आहे. आता आपण बस स्टँडला पोहोचलो आहे आणि थोड्याच वेळात आपण आता निघणार आहोत. तर सगळे एक एक जण येत आहेत आणि गोटी आणि आता आपला आला आहे मामू. तर आता ते तिकडे हे टाकतायत पाठी आणि आमच्या जरा आमची सगळी बॅग बिग आम्ही पहिलं चालवलो, त्यामुळे आम्ही सगळ्या वरती बॅगा बिगा सेट करून घेतल्या आहेत. आता उरलेले आहेत त्या खाली टाकणार आहेत, तर बघूया. तर मामू आलाय, मामू आहेत. तर आता आपला गोटे आलाय.
Hi guys, आशिष.
तर आमचा लंगोटी यार आहे आणि आम्ही पहिलेपासून एकत्र आहेत, तर अजूनपर्यंत एकत्रच आहेत आणि अशीच आपल्या जोडीत राहू दे. तर आता आपले अजून एक एक फ्रेंड येणार आहेत सगळे. आणि गणपतीला यायला मजा म्हणजे काय आहे, सगळे जण मित्र आपले लहानपणीचे मित्र सगळे भेटतात, त्यामुळे मजा येते गणपतीला गावी जायला.
गाडी आहे आणि गाडी एक नंबर आली आहे. वाटली नव्हती, एवढी अपेक्षा नव्हती लालपरी एवढी चांगली येईल आणि एवढी क्वालिटी आहे ना गाडीची, दाखवतो मला आतमध्ये. कारण प्रत्येकाने नेक्स्ट वेळेला प्रत्येकाने बुक केली पाहिजे अशी मला अपेक्षा वाटतं. गाडी एक नंबर आहे. सीट बघा, सीट बुकिंग कशी आहे बघा, एकदम सीट एकदम कडक आहे, क्वालिटी मस्तपैकी. फक्त असं आहे, फक्त 40 जणच बसतात आणि त्यामुळे आता आपली सीट 48 सीट होती काहीतरी, ते आता 40 केली आहे. पहिली गाडी ही जास्त सीटांची असायची, मला माहीत नाही I think किती असायची, पण आता आपली 40 सीटाची आहे ही, तर फक्त 40 सीटच आणि ते लिमिटेड आहे, त्यामुळं बुक करताना जरा सांभाळून. आणि एक नंबर गाडी आली आहे, क्वालिटी लालपरी बघा, विषय हार्ड झाला आहे आणि सगळेच खुश आहेत आपल्याबरोबर. तर आम्हाला बुक करणार हा बघा इकडं मालक आहे दादा, आणि दादा पण खुश आहे कारण त्याला पण एवढी अपेक्षा नव्हती की एवढी चांगली गाडी येईल. आलो आहे तर बाहेर, कारण बाहेर आपल्या आले आहेत पोरं आले आहेत, त्यांना आणायला जायचं. कुठं आले आहेत?
ऑक्सिटल 300.
आणि इथं बाहेर बॅगा बिगा ठेवला नाहीत कुठं, त्या बॅगा घेऊन येतो आम्ही. जाऊया आता, बघू कुठं आहे ती. कोणाला अरे हे कुठं आले ते काका बाहेर आहे तिथं, काय नाही काय घ्यायचं आहे.
आणि मेडिकल कुठं आहे? अरे आधीच्या गोळ्या घ्यायच्या.
ठीक आहे ठीक आहे. आता आपण चाललो आहे मेडिकलला, कारण आता आदूच्या गोळ्या घ्यायच्या आणि आपला तर तो एक पार्ट राहिला आहे. आदू आला की मजा ते वेगळी असते. आता आदू आला की नुसती कोयलेट घालेल बघा. त्या ठिकाणी आपण आता बॅगा ठेवल्या, तिकडे ठेवले आहे. प्रत्येक आपल्या गाल्यात आपण म्हणजे आपल्या डिक्की आहे आपली टेरेली, प्रत्येक गालात एवढ्या बॅगा आहेत की सगळे डिक्के भरलेले आहेत बघा. इकडे पण भरलेले आहे, दाखव हे बघा, अरे बाबा, सगळे भरलेले आहे. इथे एक आहे बघ, नाही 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 भरली रे, एक छोटी ठेवली आहे, एक सगळे भरली आहे. आता भाऊ पुढचे खोले, तिकडे पुढचं आहेत ना, ना पुढे बघू आता, पुढे पुढचे पॅक आहेत. कोण भरलं, काय भरून आणलं नाही त्यांनी. ठीक आहे, पुढचे आहे ते बॅटरी भरलेली आहे. हे बघा सगळे आले आहेत,
नाही, इथं येतात सगळे, अजून आले नाही.
दोन राहिले ते फक्त, आता राहिले ते दोघं जण राहिले आहेत आणि आदोनी आपला ओंकार राहिला आहे, ते आता दोघं जण राहिले, बघू दोघं जण आले आहेत. त्यांना सांगायला 5:30 वाजता निघा, तरी 5:30 वाजता निघाले नाही आहेत. आणि बघा ट्रॅफिक भेटला, <laughs> ट्रॅफिक भेटला एवढा की कंटाळले आहेत.
तू पण येतोस ना?
भेटला.
ए तू पण येतास ना माझ्या? अरे आय झाला आता वडत होतो तुटलो.
हे कसा कसा तुमची जिरली जिरली ट्रॅफिक मध्ये जिरली.
आय झाला वैतागलो लय कावलं जीवन. लय जिरली. अरे लय ट्रॅफिक. हे तू पण येतास ना?
नाही,
मग
चला आता यांचे बॅगा घेऊन जाऊया.
3 तारीखला.
चला रे, घे कुठे आहे बॅग?
गोटे बॉक्स घे.
हे मेला हे नका घेऊ.
ए बॅग घे तुम्ही, चला. आता बॉक्स लावला
हे सोने ही एक बॅग घ्यायची अशी होईल.
आता आता ही बॅग लावली. या आता याच्यामध्ये आपल्या पोरांचे प्रोग्राम
<laughs>
हे मग थांब, माया नाही थांबत, मग हे नंतर नेऊया बॉक्स, पहिला हे नेऊया.
स्थापन आहे. इथं वह्या आहेत, पेन आहेत, पट्टे आहेत. आणि आपली कोण आहे भाऊ, नाव का तुझा?
मीरा.
मीरा. चला बाई, पुढं आहे, चला दाखवतो मी.
हे ओंकार, हा ते पुढेच ठेव. हे जर आपल्या बॅगा, आपल्या बॅगा पाठी.
आता फक्त दोन राहिले आहेत, बाकी सगळे आलेले आहेत.
हे गोट्या बॅगा देऊन टाक. हे सोन्या बॅग दे लगेच. हे सगळं पाठी ठेव.
फोटो काढायला लवकर जा मेला. आले सगळे आले, भरले आहेत.
ओंकार, मी पण जातो.
जा, जा, आता आतला व्ह्यू दाखव, आतला व्ह्यू दाखव, आतला व्ह्यू दाखव.
मामाच्या मानेवर जाऊया.
जा लवकर, भरलेली दाखव गाडी.
अजून नाही भरले.
अयो आणि तिरपावली तुझी.
होय, तिरपावली तिरपावलीच आहे. आता डायरेक्ट जाऊन झोपणार आहे मी आता गाडीत, बाकी काय पर्याय नाही.
तू मेला, तुम्ही दोन बॉक्स सांगितलेलं 5:30 वाजता निघा, तुम्हाला लिंगूच किती वाजता निघालात, किती वाजता?
ए चल मामू. मग अरे निघालेलो आम्ही 5:30ला.
हा मेला, यो मेला आला होता, मेला फोनवर बोलता, मेला उपलट आला याच्यावर. तुला ये घ्या रे घ्या, हा घ्या रे घ्या, ये गोटा उकला तू घे.
श्रमदान मोहीम आहे, श्रमदान.
अरे तोडला ना कोणी?
अरे मी आहे त्याला ओढत होतो
अरे तुटणार पण नको पकडू.
ए थांब थांब थांब, चला चला.
अरे पण
तुटला तर मेला काय होत?
मामू आता भेंदारलेला आहे.
मामू दमला, मामूच्या आपण दिला दिला. आपला तीन तिगाडा तीन बिगाडा आपला मधला प्लेयर आलेला आहे आणि गॅप भरून काढलेले आहे आम्ही. आणि हा आपला गोट्या आणून भेटलेला आहे मग.
चला आता आजची आमची जी जर्नी चालू होणार आहे त्याच्या तुम्हाला अपडेट देत राहू आम्ही तुम्हाला.
ही गाडी आपण धाब्यावर थांबूया. आणि गाडी आपण डायरेक्ट धाब्यावर थांबूया.
गाडी खायच्या धाब्यावर थांबवायची.
कुठली आपल्याच गाडी हो, सर्च मार खय काय
खायचा धाबा आपण पनवेलच्या पुढे थांबवायची. खायचा पहिला धाबा येत.
आपली गाडी तयार करायची आता, सजावट थोडी आता आपली नारळ बिरळ फोडणार आहे, पूजा बिजा करणार मस्तपैकी, जाता जाता आपण करणार आहोत. आता थोडी सगळी झाली आहेत, सगळे तर आलेले आहेत आता, मंडळ कंप्लीट मंडळ आले आणि आपण आता थोड्या वेळा म्हणजे 5 मिनिटात आपण निघणार आहोत. हे आपले आपल्या गाडीचे ड्रायव्हर आहेत. काका तुम्ही काहीचे नाव नाव सांगा का जरा.
माझं काय?
हां,
संजय ज्ञानेश्वर शिंगाणे.
कुठले तुम्ही?
आम्ही सफाळा, पालघर, पालघर जिल्ह्यात.
सफाळा, पालघर जिल्ह्याचे आहेत आपले काका. तर आता आपण काकांना आपण घेऊन डायरेक्ट आता आपल्या गावी जाणार आहे.
इकडनं ट्रक.
आणि हे आपले आहेत कंडक्टर काका, नाव दादा मनोज परचाके आहे. ते पण आपले पालघरमध्ये आहेत का ते पण? हां, सफाळा डेपोची आहे का गाडी? सफाळा डेपोची आहे आणि हे पण घेऊन जाणार आहे. पण पहिल्यांदाच जात आहे का तिकडे गाडी घेऊन? पहिल्यांदाच गाडी घेऊन जात आहे का? अच्छा ठीक आहे, ठीक आहे, thank you. सगळे आलेले आहेत सगळ्यांना, चला गाडीत चला, गाडीत चला, <laughs> चला लवकर गाडीत. तर आता सगळे मंडळी गाडी चालणार, गाडी सुटायची आहे. आणि यांचा काही नारळ अजून फोडून होत नाही, गावकार आणि माझी गावकार.
ही गावात जायचं केळवली कॅन्टीन वर.
काका थांबा 2 मिनिट.
हा.
गाराणं घालता होतं.
कारण गावकार कोण आहे बाबा?
तुम्ही
गावकार.
बस झाल्या, जाळून टाकतोस की.
बस भेटले आता. हो विलास.
अरे तू जा ओवाळ ना, ए ओवाळ ओवाळ तिकडं.
हा, मीच करू काय? गावकार कोण आहे?
काका आपली आता पूजा करतो त्या गाडीची.
लावून ठेवूया जरा कुठे.
हा हा
चपला काढा. हे याला लावून ठेवू काय?
हा
नको. महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. धमरात्मिक रामदेवता माता देवते गांगो ब्रह्मदेव महाराजा श्री सिद्धिविनायक महागणपती देवता. करमंकर वाडीतील सर्व कुटुंबीय सर्व मंडळी आज प्रवासाला निघालेले आहे. त्याच्या अगोदर प्रवास सुखरूप व्हावा या हेतून आज नारळ ठेवलेला आहे. मान्य करून घेऊन कळत नकळत जाणता अजाणता काय चूक अपराध काय केले क्षमा करा. आणि आजचा जो प्रवास आहे तो अथपासून इथेपर्यंत कोणत्याही प्रकारे अडीअडचणी न येताना आपल्या सर्व आशीर्वादामुळे व्यवस्थितपणे पार पाडून देऊन सर्वांचा सांभाळ करून सर्वांचं मंगल करा. मंगलमूर्ती
मोरया जय
माते की गांगो ब्रह्मदेव महाराज
जय मोरया
चला.
मोरया. सुटायची वेळ झाली आणि आता आपली गाडी सुटणार आहे. सगळे ड्रायव्हर काकाने बसले गाडीत जाऊन. चला सगळे एक एक जाऊन बाहेरून वॉशरूम करून येत आहेत आणि आता आपण चाललोय. चला आता गाडी एंट्री करूया. ए चला रे, चला रे, ही माझी आहे बाबा.
गावी.
गावी काय आहे तुझा? हा हा भजन?
भजन करायला.
कसला भजन? गणपतीचा? उभ्यानी की आडव्यानी?
हा?
उभ्यानी की बसून? अरे बस, का माहित नाही. तुका माहिती आहे? तुका माहिती आहे? आता हसू नको, सांग सांग लवकर. तुका माहिती आहे? उभ्यानी? बरं बघ, ते काय माहिती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर बाबा की खाण्या पिण्याची.
प्रत्येकाने सीटवर बसून घ्या आणि कोण कोण नाही आले त्यांची लगेच आपल्या गाडी बुकिंग करणाऱ्याला सांगून टाका.
सोन्या काहीतरी सांगताय.
म्हणजे चुकला विकला तर रावला विकला तर नारोसापाच राहता. उद्या आम्ही पोचू गावात आणि राहता आणि ना फोन करत सांग आम्ही काय का घेऊन येऊ परत येणार ना.
अरे बघा, नुसता उजाला हे होय. मग खालच्या डिक्की बिक्की होती सगळी पॅक झाली. इकडच्या पण सर्व भरून पॅक झाला आहे. लास्ट टाइमच्या व्हिडिओ आठवते असेल तर इथं सगळं मध्ये ठेवलेला होता, त्याच्यावर आम्ही उड्या टाकून झोपून बिपून गेलेला होता गावी त्यावेळी. आता गाडी मोठी आहे त्यामुळे काय टेन्शन नाही.
बस बुक केली होती, त्याप्रमाणे ती बस आपल्याला टायमिंग वरती मिळालेली आहे. सर्व गणेश भक्तांनी वेळेवर आल्याबद्दल त्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
तूच मेला लेट आलोस.
2 वर्ष आम्ही ट्रॅव्हल्स बुक करत होतो. ती ट्रॅव्हल्स फक्त 25 सीटर किंवा 20 सीटर अशीच असायची, पण यावेळी डायरेक्ट 40 सीटर आम्हाला एक लाल परी मिळाली. त्याबद्दल त्यांचे खरोखर मनापासून स्वागत करतो. असंच मोलाचं सहकार्य त्यांनी करत राहावं
आणि असाच वेळ काढून आम्हाला
असाच वेळ काढून आम्हाला सपोर्ट करावा, कारण आम्ही जिकडे जातोय ना, ट्रेनची तिकीट काढायला गेलो, तिकीट फुल. आमच्या यावेळी प्लॅन ठरलेला की एसीचं तिकीट काढायचा, पण एसी तिकीट पण फुल झालेल्या, त्यामुळे आमच्याकडे काय ऑप्शन नव्हता. तर खरोखर त्यांनी एकदम बोलतात ना धावून आले आणि त्यांनी त्या ही बस किंवा हे तिकीट वगैरे काढून सर्व उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. आपण आपल्या जन्मभूमीत चाललेलो आहोत गणेशाचं आगमन करण्यासाठी. तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
पण गावी चाललोय. मग काय सुट्टी किती दिवस आहे तुला?
5 दिवस आहे पण.
5 दिवस. आणि किती पुढचे किती दिवस मारणार सुट्टी?
आणि 10 दिवस दांडे मारणार मी.
हा,
आणि 10 दिवस दांडी मारणार.
10 दिवस दांडी मारायची, पुढच्या सुट्टी घ्यायची. गणपतीची आपली हक्काची सुट्टी आहे, ती घ्यायची, चोरून घ्यायची किंवा शाळा सोडून घ्यायची. नाही, शाळा सोडून घेऊ नको.
बुवा.
काय रे?
थांब जरा, थांब, ऐक आता बुवाचे बोल ऐक.
बुवा सादर करतायत सखी रंगीन बोल.
हा बोल, हा बोल एकदा.
बोल बोल.
एकदा हा कर, हा कर ना, हा कर ना.
वा बुवा.
मोठ्यान कर रे.
वा बुवा.
अरे
हा, परत येतं, परत येतं, परत येतं का?
तर चला, सेटअप लागलेला आहे.
हे कशी आहेत? बरे आहेत ना?
सर्वांना
हे म्हातारे बरे आहेत ना?
काय गे, कसे बरे आहेत ना?
होय होय, येतो आहेत आम्ही उद्या.
आम्ही उद्या येतो आहे.
On the way आहेत, on the way.
तुझी लेकरा तुझ्याकडे येतो उद्या.
जिकडे तिकडे
काय म्हणतो गे?
तुझी लेकरा तुझ्या पाशी येतात.
येतात येतात, उद्या भेटूया.
हॅलो, माहिती माहिती.
उद्या भेटूया.
गाण्याचे बोल आहेत. जिकडे तिकडे चौकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे.
तिकडे
वा बुवा.
जिकडे तिकडे चौकडे हा नामाचा गजर चाले
गणरायाच्या भक्तीच्या मुळे.
भक्तीच्या मुळे.
गळहार वाहुनी आई
पुष्प फुले झालं नाचती ही छान मुले.
इकडे तिकडे चौकडे हा नामाचा गजर चाले हरिनाया
भक्तीच्या मुळे
गळा घेऊनी चाले.
मुळे लहान मुले.
विसरून गेली ती आणि धर्मवंती स्वतःला संत तुझ्या लाखांच्या मुळे.
आता ठाण्यात गाडी थांबले आहे आणि इथं आता सगळे सगळे वॉशरूम बिशरूम थांबले गाडी. आणि आता आपण इथं जेवायसाठी थांबणार होती, परंतु डायरेक्ट ठाण्यात आपण स्टेशनला आलो आहे, कारण इथं 3 पॅसेंजर घेतले आहेत. इथं पिक करून आता पुढे जाणार आणि आता पनवेलला आपण धाब्यावर आपण जेवणार आहोत. तर त्याला आपला वेळ होईल, कारण आता वाजले 10, तर 11 आणि 12 2 तास तरी लागतील कमीत कमी. आणि आपण डायरेक्ट आता धाब्यावर भेटणार आहोत. सगळे फ्रेश होऊन आता आता गाडी जात हळूहळू आणि आपण फक्त राहिलो. आणि इकडे कंडक्टर काका आणि आता ड्रायव्हर आहेत, ते आपले चहा पित आहेत. तर त्यांचं चहा बी झाला, नाश्ता काय करतात ते बघू. नाश्ता म्हणजे काय पोहे सॉरी वडापाव आणि भजी आहेत आणि पॅटीस आहेत, ते खातात. बघू आता काय खाणं झालं ते बघू. आपण जाऊया गाडी घेऊन आलाय गोट्या. काय घेऊन आलाय गोट्याला? भूक लागले तर गोट्याने घेतले चकली, वेपर्स आणि लेमन गोळ्या. लेमन गोळ्या कुठे भेटत नाही, पण या लहानपणाची आठवण आहे, चांगले आहे. आपला आदू शेटकडनं आहे सगळे.
बोमटून बोमटून घासा दुखत
कसा कसा बोंबटता म्हणजे सगळे थांबलो आहे आणि संजयदाची वाट बघतोय, कारण संजयदा आपली फॉर्म काय काय लाईट घेऊन येतो संजयदा.
पूर्ण मोकळा रोड. हा पत्ता काय नाही.
तर म्हणजे 15 मिनटं झाली, संजयदाची वाट बघतोय आम्ही.
All bubble light
संजयदा अजून काय येत नाही, कारण संजयदा wall bubble light घेऊन येतोय.
फोन लावा रे. All bubble light.
तर बघू आता इथं बघू, वॉल ते पार्सल घेऊन येतो, इथं घेऊन ठेवेल, नंतर आपण जाणार आहे, कारण तो येणार नाही गावी.
किती मडव्याची काय आयडिया माहिती आहे का? असा मोबाईल नंबर टाकणार असा
आणि आपल्या गणपतीसाठी त्याने वॉल बबल लाईट घेतली आणि ती आपण आता घेऊन जाणार आहे.
असा
आणि तो कधी येईल तेव्हाच गाडी सुटणार आहे.
आणि असा मग असा उजव्या बघत राहिली ना,
तर 15 मिनटं झाले, अजून 15 मिनटं वाट बघणार आहे, बघू. ते आपण इथं जेवायला थांबलो आहे, साई सहारा हॉटेलला आपण जेवायला थांबलो आहे. तर आता वाजलेलं आपल्या 1:30 वाजला आहे आणि 1:30 म्हणजे खूपच वाजला आहे, कारण मध्ये 1 तास आपली गाडी थांबली होती, त्यामुळं वेळ झाला.
पुन्हा पुन्हा पुन्नडे अण्णा.
आणि आता आपण जेवण्याचा स्वाद घेणार आहोत आणि 1:30 वाजला आहे. तर आता बघूया, आता पुढे जेवून परत आता पुढे व्हिडिओ काय करायला भेटेल का बघू. चला, घेऊन झाला आहे आदू शेट आहे आणि गोठे शेटे चार्जिंगला फोन लावला नव्हता, चार्जरचा बटन चालू केला नाही.
याला रे चार्जिंगच नाही झाली.
गोट्यावर झालाय मोठा स्कॅम, चार्जिंगचे बटनच चालू केलं नाही.
हा लोट्यात आलाय, लोट्यात. हा मेला उठू झाला, मेला कशा आला, झोपलेला मेला. दोघं जण आम्ही मेला नाही, दोघांनी गारटवला नाही माझा. आणि हा काय ऐकना, खडकीला हा ऐकना आणि आम्ही घातला हो या कार्टून म्हणजे ह्या घातलेला उगाच घातला असं वाटतं आता.
कार्टून झाला.
शिवलेस. हा आमचा राजा काय ऐकत नव्हता.
पान खाऊन होता रे म्हणून.
आता कर कर, उघड उघड, थोडी उघड आणि गपचूप लागत लावून घे. लाईट कशाला घालवा, झोपला होता जरा. आता आपण परशुराम घाट उतरून खाली आलोय आणि सगळी लोक झोपले. त्यांच्यासाठी आपण एक छान म्हणजे एक अनाउन्समेंट आदू करणार आहे, ते पण आपल्या कोकणी धुमधडाका स्टाईलमध्ये. बघू चला.
जागे व्हा मंडळी, गाव जवळ आलंय, बाप्पाला भेटायला आलोय आणि तुम्ही अजून स्वप्नात बाप्पाशी बोलताय. तो म्हणतोय माझ्या गावात आलात की नाही? अहो उठा उठा, गावाची हवा तुमचं नाव घेत हाक मारते. मोदक तयार आहेत, आरतीची वेळ जवळ आले. कोकणी धुमधडाका स्टाईल मध्ये गावातल्या स्वागतास तयार व्हा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया. ते आपण आता थोडा वेळ फ्रेश होण्यासाठी थांबलोय. आपल्या स्वामिनी पेट्रोलियमला थांबलोय आणि इथे चांगली सेवा आहे म्हणजे थांबण्यासाठी आणि फ्रेश होण्यासाठी. तर कोण येत असेल इकडे आणि म्हणजे थांबवायचे असेल थांबवू शकता गाडी. त्यासाठी तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ बनवला. अरे केवली आली उठ. काय काय करता? आपण केवलीला पोचलोय आणि सगळे उतरले आणि आपण थांबलोय. आणि एक पण इथं अशी रिक्षा नाही भेटत आहे आणि टेम्पो पण भेटत नाही. बघूया आता टेम्पो रिक्षा भेटली तर आता आपण सगळी एका ह्याला जोडीन जाणार सगळे घरी. तोपर्यंत काय वाटत नाही मला ना, एक पण रिक्षा नाही आहे. आणि आता फोन केला नाही आहे, बघू आता फोन केला की येईल.
कारण रिक्षावाल्यांचा आता सीझन सुरू आहे आणि सगळे रेल्वे स्टेशनला गेले. चला जाऊया. टेम्पो आलेला आहे आणि आता आपण चाललो आहे घरी. रिक्षा नाही भेटली त्यामुळे आता एक टेम्पोच गेला आहे आणि आतमध्ये सामान टाकलं आणि माणसा बसायला जागा नाही, एवढे सामान आणलेले. चला आता आपण चाललो. म्हणजे आपण पोचलो आहे वाडीत आणि एक एक सामान काढत आहे. आपला आदू आहे काढणारा आपली काढता. ओय काय रे, काय कसं आहे, बरं आहे ना? जेवलं जेवलं? मी येऊ जेव तुझ्याकडे घरात, घरात जेव घेऊ चालेल का? हां बाकी आहेत पुढं आहेत ती भरपूर. अरे लय आला जागा, रिक्षात नाही, रिक्षात नाही तर काय करणार बाई नाही. चाललं. फायनली आपण घरी पोचलोय.
ते पण या डेंजर ह्याच्यामधून.
पुढं आलात लवकर आम्हाला सोडून आणि आम्ही आता जस्ट पोचलो आणि पाऊस मोठा आलाय बघा, मोठाच्या मोठा पाऊस आलाय. चला तर आपण संपूया ते बघ. लाईक करा आणि कमेंट करा आणि शेअर करा.